वाटी रवा, मोठी वाटी. इथं 3 मिरच्या घेतल्यात, अर्ध टमाटर घेतलंय मोठ्यातलं, इथं कोथिंबीर घेतली, इथं कढीपत्ता घेतलाय, कांदा घेतलाय. आपण हे बघा, ही रेसिपी चालली बघा. आता नाश्त्याची तयारी चालली आहे. रेसिपी नाही, सॉरी, नाश्ता करायचा आहे सकाळ. मुलगा जातो कामाला. ब्राऊन होस तर भाजून घ्यायचा. हे बघा, असा दिसतोय का तुम्हाला? थोडं एक पळी तेल टाकले त्याच्यामध्ये. जरा गडबड असते सकाळ म्हणून तेल टाकलेलं काय दाखवलं नाही. तेल टाकले. हा बघा, कसं झालाय, ब्राऊन झालाय बघा. आहे का? हे बघा. चला आता तेल ते. हे बघा, तेल टाकलं. आता दीड पळी टाकते, लई नाही, जास्त पण नाही चांगलं वाटत ना. आता काय करू, जिरे मोहरी टाकून देऊ. तेल तापते जराशी चांगल्यापैकी. तेल तापलं म्हणजे कडकड होईल ना ते. हे बघा, वाजले का कडकड बघा. आता मिरची टाकून घेऊ. बघा कसं तडतड झाले, चांगलं तडतड झालं ना, मग आपण मिरची टाकून घेऊ. ऑफ करते गॅस जरा, वाटतं. चांगले ब्राऊन झाले. बघा. टमाटे टाकले बघा आता. आता आपण थोडंसं जशी चव आपल्याला तसं थोडं मीठ टाकून घेते बघा.
चवीनुसार मीठ.
हां, आपल्याला जशी चव आहे तशी मीठ टाकून घ्यायचं. बारीक गॅस करून घेतलं. हे बघा, हळद टाकून घ्यायला लागले एवढे. हे का, हे तेल सुटले चांगलं, टमाटर सॉफ्ट झाले बघा, बघू शकता तुम्ही. हे का, कसं मस्त झाले मिरची ते. आता पाणी टाकून घेऊ एवढं. अर्धा तांब्या आहे बघा, एक वाटला अर्धा तांब्या मस्त होतोय. बघू शकता, कोथिंबीर कापून घेते बघा मी आता. उकळी आलेली पाण्याला. हे बघा, उकळी आली बघा आता पाण्याला. कोथिंबीर टाकून घेऊ त्याच्यात. उकळी आल्याच्या पाण्यात टाकायची म्हणजे काय होतंय, हे बघा, हे का, हे बघा, टाकून घेते आता. आता आपण काय करू, ताट झाकू. हे बघा, ताट काढते आता. बघा कसं झालं, मस्त कसं झालं बघा. हे कसं आहे, उपीट कसं असतं, जरा लय हे पण नसतं, जरा जरा लूजच असतं ना. हे बघा कसं छान झालंय, आहे का. तर आपण त्याच्यात बी टाकली. आता असं जरा चांगले वरतून थोडीशी मस्त डेकोरेशन होते ना, म्हणून त्याच्यामुळं हे अशी टाकले बघा. कसं वाटलं बघा. नाश्त्याला काय नव्हतं, जातो ना कामाला, त्याच्यामुळं लवकर करावं लागतं सकाळ घाई गडबडीत. या इकडं कमेंट करा, सबस्क्राईब करा, कसा वाटला बघा. चॅनलला सबस्क्राईब करीत राहा. तुमच्या भाचा जेवण चाललाय, हे नाश्ता करून चाललाय, सॉरी <laughs> नाश्ता चाललाय बघा त्याचा. नाश्त्याला दिलेत आता हे.